सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानंतरही काही ठिकाणी ट्रम्पेटचा उल्लेख तुतारी असा करण्यात येतोय. माण विधानसभा मतदारसंघातला असाच एक व्हिडिओ Sharad Pawar आंच्या कार्यकर्त्यांनी समोर आणलाय. राज्यात ट्रम्पेट चिन्हावर किती ठिकाणी उमेदवार उभे आहेत, लोकसभेला ट्रम्पेट चिन्हामुळे Sharad Pawar आंच्या राष्ट्रवादीला किती ठिकाणी फटका बसला होता, पाहुयात एक रिपोर्ट.
ट्रम्पेट चिन्हाचा फटका जसा लोकसभेला बसला तशीच परिस्थिती विधानसभेलाही होणार का, असा प्रश्न Sharad Pawar आंच्या कार्यकर्त्यांना सतावतोय. कारण सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्स नंतरही काही ठिकाणी ट्रम्पेटचा प्रचार तुतारी असा होत असल्याचा आरोप होतोय. माण खटाव मतदारसंघातल्या Sharad Pawar आंच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी असंच एक प्रकरण निवडणूक आयोगाच्या निदर्शनास आणून दिलंय. माण खटाव मतदारसंघात प्रभाकर घारगे हे Sharad Pawar आंच्या राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत. त्याच ठिकाणी सत्यवान ओंबासे हे अपक्ष निवडणूक लढतायत. निवडणूक आयोगानं सत्यवान ओंबासे यांना ट्रम्पेट हे चिन्ह दिलंय, पण ओंबासे हे आपल्या प्रचारात ट्रम्पेटचा उल्लेख तुतारी असा करत असल्याचा आरोप आहे.
माण खटाव मतदारसंघामध्ये विधानसभेची निवडणूक प्रचंड ईर्षेची बनली. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या Sharad Pawar गटाकडून प्रभाकर घारगे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांचं चिन्ह आहे तुतारी. मात्र या ठिकाणचे उमेदवार सत्यवान विजय ओंबासे हे ट्रम्पेट असा शब्द प्रयोग न करता ट्रम्पेट म्हणजे तुतारी असा शब्द प्रयोग करून मत मागून मतदारांची दिशाभूल करतायत. सर्वोच्च न्यायालयाच्या गाईडलाईन्सनुसार किंवा निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार या ठिकाणी ट्रम्पेट म्हणूनच मत मागायचं आहे. मात्र ते ट्रम्पेट म्हणजे तुतारी असा ऑडिओ क्लिपमधून प्रचार करतायत, तशा प्रकारचे बॅनर लावतायत आणि मतदारांची दिशाभूल करतायत. आणि आम्ही याबाबत निवडणूक आयोगाला कळवलंय, याबाबत आम्ही प्रशासनाला कळवलंय, मात्र त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारची कारवाई नाही.
लोकसभा निवडणुकीत ट्रम्पेट चिन्हावर लढणाऱ्या उमेदवारांमुळे Sharad Pawar आंच्या राष्ट्रवादीला मोठी किंमत मोजावी लागली होती. काही ठिकाणी Sharad Pawar आंच्या राष्ट्रवादीचे उमेदवार थोडक्यात पराभूत झाले, तर काही ठिकाणी पराभूत होता होता वाचले. बारामती मतदारसंघात सोहेल शेख यांना ट्रम्पेट चिन्हावर चौदा हजार नऊशे सतरा मतं मिळाली. शिरूरमध्ये मनोहर वाडेकर यांना अठ्ठावीस हजार तीनशे तीस मतं मिळाली. अहमदनगरमध्ये मोहन आळेकर चव्वेचाळीस हजार पाचशे सत्त्याण्णव मतं घेऊन तिसऱ्या क्रमांकावर राहिले. रावेरमध्ये एकनाथ साळुंखे यांनी त्रेचाळीस हजार नऊशे ब्याऐंशी मतं मिळवली. भिवंडीत कांचन वखारे यांनी चोवीस हजार सहाशे पंचवीस मतं घेतली. माढ्यात रामचंद्र घुटुकडे यांना अठ्ठावन्न हजार चारशे एकवीस मतं मिळाली. दिंडोरीमध्ये अपक्ष लढणाऱ्या बाबू भगरे यांनी तब्बल एक लाख तीन हजार सहाशे बत्तीस मतं घेतली. तर साताऱ्यामध्ये ट्रम्पेट चिन्हावर लढणारे अपक्ष उमेदवार संजय गाडे यांना सदतीस हजार बासष्ट मतं मिळाली.
ट्रम्पेट चिन्हाचा आपल्याला मोठा फटका बसल्याचा आरोप Sharad Pawar आंच्या राष्ट्रवादीनं केला होताच, पण अजित पवारांनीही काही दिवसांपूर्वी जाहीर कार्यक्रमात याची कबुली दिली.
च्या उद्घाटनाला त्यांना बोलवलं नाही, त्या कशाचं शिकण काय करणार झालं? कुठनं कुठनं डोक्यातनं काय कल्पना काढल्या, झाली आमची वाटच लावली. बारामतीत वाट लावली, माढ्यात वाट लावली, ती सातारला त्या पिपाणीनं वाचवलं. तुतारी सारखी पिपाणी दिसली, पस्तीस चाळीस हजार मत पिपाणीला गेली. झाला आमचा राजा वाचला बाबा. तेरावे वंशज आमचे वाचले, त्याच्यामुळं काहीतरी आमची थोडीफार इज्जत राहिली.
विधानसभा निवडणुकीत तब्बल एकशे त्र्याहत्तर ठिकाणी ट्रम्पेट चिन्हावर उमेदवार उभे आहेत. त्यामुळे लोकसभेसारखा फटका विधानसभेला बसू नये यासाठी Sharad Pawar आंचे कार्यकर्ते दक्ष झाले. त्यामुळेच माण खटाव मतदारसंघात ट्रम्पेटला तुतारी म्हणणाऱ्या अपक्ष उमेदवाराविरोधात त्यांनी तक्रारही केली आहे. Bureau report, N D T V Marathi.